बोलण्याऐवजी महाविकास आघाडीत जे सध्या वाद सुरू आहे त्याकडे बघितलं पाहिजे. काल काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले हे म्हणत होते की आम्हाला उद्धव ठाकरेंशी फोन करायचा प्रयत्न करत होतो, पण उद्धव ठाकरे साधे फोनवर पण आले नाहीत आणि फोन घेणं तर पुढची गोष्ट दूरच. त्यामुळे परस्पर उमेदवार जाहीर करून टाकले उद्धव ठाकरे यांनी, उबाठा गटाने. त्यामुळे खरी आत्ता भांडणं वाद जी आहे ती महाविकास आघाडीमध्ये आहे. राहता राहिला प्रश्न महायुतीचा, खरं म्हणजे यापूर्वी आम्ही लोकसभेत जागा वाटप एकमताने केलं आणि मला नक्की खात्री आहे की विधानसभेचं जागा वाटप सुद्धा एकमताने होईल, त्यात काही शंका असण्याचं कारण नाही. केंद्रातल्या मंत्रिपदाबद्दल खरं म्हणजे त्यांना केंद्रातलं मंत्रिपद दिलं होतं राष्ट्रवादीला, पण त्यांनी ते तात्पुरतं आता नाकारलं. त्यामुळे या ठिकाणी जे चाललंय ते संवादातनं चाललंय महायुतीमध्ये आणि भांडणं, धुसफूस, सध्या फोन न घेणं हे चालू आहे ते महाविकास आघाडीत.
दुसरा प्रश्न असा आहे की सर, विरोधक असं म्हणत आहे की एन ई ई टीचे परीक्षा.